Daksh police news, पहिले खाकी मग बाकी.
काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी टिपू सुलतान आणि छत्रपती शिवाजी महाराज यांची तुलना करणारं वक्तव्य केलं होतं. त्यांच्या या वक्तव्याचा संपूर्ण राज्यभरातून निषेध व्यक्त होत असून हर्षवर्धन सपकाळ यांच्या प्रतिमेला जोडे मारत शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं धुळे शहरात आंदोलन करण्यात आलं. शहरातील संतोषी माता चौक परिसरात हे आंदोलन करण्यात आलं. हर्षवर्धन सपकाळ यांच्या विरोधात शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं करण्यात आलेल्या या आंदोलनात प्रथम इथं पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहभागी झाले होते. छत्रपती शिवाजी महाराज आणि टिपू सुलतान यांची तुलना करणाऱ्या हर्षवर्धन सपकाळ याच्या विरोधात गुन्हे दाखल करण्यात यावा अशी मागणी यावेळी शिवसेनेच्या वतीनं करण्यात आली.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक आमचं दैवत राजे छत्रपती शिवरायांबद्दल बेताल वक्तव्य करणाऱ्या काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ या हरामखोराचा आम्ही शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी जाहीर निषेध करतो. ज्या टिप्या सुलताननी एकेकाळी असंख्य शेकडो हिंदूंची त्या ठिकाणी कत्तल केली, असंख्य हिंदूंना त्या ठिकाणी तलवारीच्या जोरावर इस्लाम धर्म स्वीकारायला भाग पाडलं, हिंदूंना त्रास देणारा क्रूरकर्मा असा नालायक टिप्याची बाजू घेणं ही या काँग्रेसच्या नेत्यांची, हर्षवर्धन सपकाळाची त्या ठिकाणी मानसिकता झालेली आहे. कोणाला खुश करण्यासाठी त्या ठिकाणी हे वक्तव्य केले जात आहे हे संपूर्ण भारताला आणि या महाराष्ट्राला या ठिकाणी बाकी माहिती आहे. ज्या छत्रपती शिवरायांमुळे हिंदवी स्वराज्याची स्थापना झाली आणि आज या महाराष्ट्रामध्ये हिंदूंच्या महिलांच्या डो जे कपाळावरचं जे कुंकू आहे जे साबित राहिलं आहे, अशा पराक्रमी राजाच्या तुलनेमध्ये त्या टिप्याला बसवण्याचं काम जर कुठला हर्षवर्धन सपकाळ सारखा जर त्या ठिकाणी करत असेल तर ही शिवप्रेमी जनता, शिवसैनिक त्या ठिकाणी कधीही स्वस्थ बसणार नाही. आम्ही शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी सपकाळचा जाहीर निषेध करतो आणि इशारा देतो की तुम्ही या ठिकाणी माफी मागितली पाहिजे आणि काँग्रेसच्या वरिष्ठांनी या मनोरुग्ण हर्षवर्धन सपकाळचा त्या ठिकाणी राजीनामा घेतला पाहिजे, नाहीतर येणाऱ्या काळामध्ये शिवसैनिक ज्या ज्या ठिकाणी या सपकाळ आम्हाला निदर्शनाला येईल त्या ठिकाणी त्याला जोड चपलेच्या जोडप्याने त्या ठिकाणी मारण्यात येईल.
News bureau, Daksh police news, Dhule.